पंकजा मुंडेंचा प्रश्न आणि जरांगे पाटील म्हणाले, बघा मराठ्यांनो, तीच लोक तुमच्या लेकराबाळांच्या मुळावर घाव घालण्याचं काम करत आहेत. ऐन गणेशोत्सवाच्या काळात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं. या आंदोलनासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईत दाखल झाला. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जारी केला आहे. मात्र राज्य सरकारने काढलेल्या जी आरवरून ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ओबीसी उपसमितीच्या बैठकीत पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी यापूर्वी यापूर्वी दिलेल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र या संदर्भात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली. आता यावरून मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय की त्या काय म्हणाल्या हे मी ऐकलेलं नाही, पंकजा मुंडे काय म्हणाल्या हे मला माहीत नाही, मी काय ऐकलं नाही, मला नाही वाटत त्या अशा बोलल्या असतील आणि त्या बोलल्या असतील तर मराठ्यांना सावध होणं गरजेचं आहे. ज्यांचं राजकीय करिअर करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता तीच माणसं आपल्या लेकराबाळांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्या प्रमाणपत्रावर आणि त्याच मराठ्यांच्या लेकरांच्या मुळावर घाव घालण्याचं काम करत असतील तर मग अवघड आहे, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. मराठवाड्यातील मराठ्यांनी आणि बीड जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी विचार करणे गरजेचे आहे. तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे, जी आर टिकवणं महत्त्वाचं आहे, असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे.
आतापर्यंत वाटप करण्यात आलेले जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याबाबतची एक श्वेतपत्रिका काढावी आणि वाटप करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची पडताळणी करावी, चौकशी करावी, अशी मागणी मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेली आहे.
मी नाही ऐकलं ते अ, अ, पंकजा मुंडे काय म्हणल्यात काय नाही मी नाही ऐकलं, परंतु मला नाही वाटत ते असं बोलतील म्हणून. आणि जर बोललेच असतील तर मराठ्यांना सावध होणं मग गरजेचं आहे आता. की बघा मराठ्यांनो, ज्या ज्या माणसांसाठी तुम्ही धडपडे मारता, ज्याचं राजकीय करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही मराठा जातीच्या मराठी असूनसुद्धा विरोधात जाता त्यांच्यासाठी, तेच माणसं जर आपल्या लेकराबाळांचे कुणबी प्रमाणपत्र निघालेत आणि त्या त्याच प्रमाणपत्रावर आणि त्याच मराठ्यांच्या गोरगरिबाच्या लेकराच्या मुळावर घाव घालायचं जर ते काम करत असतील तर हे अवघड आहे. मला आणखीनही नाही विश्वास बसत की ते मराठ्यांविषयी बोलले असतील, कारण कालपासून आज पण आम्ही सारखे कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला नाही बघायला मिळालं. आणि जर ते सत्यच असेल तर मग आम्हालाही जशाल तसं बोलावंच लागणार आहे, जशाल तसं वागावं लागणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.